एका जगप्रसिद्ध गुंतवणूक संस्थेचे संस्थापक जॉन बोगल यांनी एक कथा सांगितली, जी आपल्याला खूप काही शिकवून जाते. एकदा शेल्टर आयलंड या ठिकाणी एका अब्जाधीशाच्या घरी भव्य पार्टी आयोजित करण्यात आली होती. प्रसिद्ध लेखक कर्ट वोनगट आणि त्याचे मित्र जोसेफ हेलरही त्या पार्टीला हजर होते. पार्टीतील श्रीमंती, चैनीच्या वस्तू, महागड्या गाड्या आणि गगनाला भिडणारी संपत्ती पाहून कर्टने जोसेफला हसत हसत सांगितलं, "बघ जोसेफ, आपल्या या होस्टने आज एका दिवसात एवढी कमाई केली आहे जितकी तुझ्या प्रसिद्ध कॅच 22 या पुस्तकाने संपूर्ण आयुष्यात केली नसेल." हे ऐकून जोसेफ थोडा शांत झाला. त्याने आजूबाजूला नजर टाकली. अनोख्या श्रीमंतीने नटलेली ती पार्टी पाहिली आणि मग तो मंदस्मित करत कर्टला म्हणाला, "हो, कदाचित. पण माझ्याकडे एक अशी गोष्ट आहे जी त्याच्याकडे कधीच असणार नाही." जॉन म्हणाले, "कोणती गोष्ट?" जोसेफ शांतपणे म्हणाले, "पुरेसं. माझ्याकडे जे काही आहे ते माझ्यासाठी पुरेसं आहे." पुरेसं हा शब्द ऐकून जॉन बोगल थक्क झाले. एका साध्या पण ताकदवान शब्दात किती मोठा जीवनसार आहे हे त्यांना जाणवलं. दोन गोष्टींमुळे ते भारावले. पहिलं म्हणजे त्यांना आयुष्यात भरभरून सर्व काही मिळालं होतं याची जाणीव झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे जोसेफ हेलरचं उत्तर 100% सत्य होतं. आजच्या जगात विशेषतः श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांमध्ये पुरेसं म्हणजे काय याची जाणीव हरवली आहे. कितीही कमावले तरी अजून हवं, अजून हवं, पण खरी संपत्ती ही समाधानात असते, न संपणाऱ्या हव्यासात नाही. तुम्ही कितीही श्रीमंत असलात तरी समाधान आणि पुरेसं यासारखी दुसरी संपत्ती नाही. भारतात असे अनेक उदाहरणं आहेत जिथे माणसाकडे सर्व काही असूनही हव्यासापोटी त्यांनी अनावश्यक जोखीम घेतली आणि शेवटी सर्व काही गमावले. 1990च्या दशकात Harshad Mehta हे नाव शेअर बाजारात सोन्याच्या अक्षरांनी कोरलं गेलं होतं. त्याच्या अफाट बुद्धिमत्तेमुळे आणि अनोख्या ट्रेडिंग स्टाईलमुळे तो बिग बुल म्हणून प्रसिद्ध झाला. अल्पावधीत त्याने हजारो कोटी रुपये कमावले, अलिशान घरं घेतली, महागड्या गाड्यांचा ताफा उभा केला आणि मुंबईतील टॉप बिझनेसमेन आणि नेत्यांमध्ये त्याचा वावर सुरू झाला. पण त्याला पुरेसं कधी वाटलंच नाही. त्याने आणखी जास्त पैसा मिळवण्याच्या हव्यासाने अनैतिक मार्गांचा अवलंब केला. बँकिंग यंत्रणेत गैरव्यवहार करून शेअर बाजारात पैसा ओतला आणि स्टॉक्सचे भाव कृत्रिमरित्या वाढवले. काही काळ त्याचा डाव यशस्वी झाला, पण शेवटी सत्य बाहेर आलं. 1992मध्ये स्टॉक मार्केट घोटाळा उघडकीस आला आणि Harshad Mehtaचा एकामागून एक वर्चस्व निघून गेलं. संपत्ती, प्रतिष्ठा, नाव आणि शेवटी त्याचं आयुष्यही तुरुंगात संपलं.
सुब्रत राय यांनी सहारा समूहाची सुरुवात एका छोट्या फायनान्स कंपनीपासून केली होती. त्यांची मेहनत, मार्केटिंग कौशल्य आणि धाडसी निर्णयांमुळे सहारा ग्रुप बँकिंग, विमा, बांधकाम, मीडिया, हॉटेल्स आणि क्रिकेट स्पॉन्सरशिपपर्यंत पोहोचला. पण पुन्हा पुरेसं कधी वाटलंच नाही. त्यांनी बँकिंग क्षेत्रात अनधिकृत मार्गाने मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक स्वीकारली आणि लोकांचे हजारो कोटी रुपये बुडवले. शेवटी सेबी आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्यावर कारवाई केली, मोठ्या दंडाची शिक्षा दिली आणि त्यांनी अनेक वर्ष तुरुंगात काढली. किंगफिशर ग्रुपचे मालक विजय मल्ल्या यांचा बिझनेस चांगला चालू असताना त्यांनी आपलं लक्ष अवास्तव स्वप्नांकडे वळवलं. किंगफिशर एअरलाईन्स सुरू करताना त्यांनी मोठ्या कर्जावर उधळपट्टी केली. महागडी विमाने, ग्लॅमरस मार्केटिंग, भव्य जाहिराती, पण उद्योगाला आवश्यक शिस्त आणि व्यवस्थापन नव्हतं. बँकांकडून घेतलेलं कोट्यावधीचं कर्ज फेडता आलं नाही आणि शेवटी ते भारत सोडून परदेशात पळाले. एकेकाळी उद्योगपतींच्या यादीत असलेलं नाव आता आर्थिक गुन्हेगारींच्या यादीत आहे. या कथांचा संदेश काय? संपत्ती, यश आणि पैसा मिळवणं चांगलं आहे, पण पुरेसं याचा विसर पडला की माणूस हव्यासाच्या विळख्यात अडकतो आणि स्वतःचं सर्वस्व गमावतो. जेव्हा समाधान हरवतं तेव्हा कितीही पैसा असला तरी तो अपुराच वाटतो. त्याच्याकडे मोठी गाडी आहे, त्याचं घर आलिशान आहे, त्याची नोकरी चांगली आहे, त्याला समाजात प्रतिष्ठा आहे, हे विचार आपण कित्येकदा करतो. सतत इतरांशी तुलना करणं हे आजच्या समाजाचं एक मोठं मानसिक ओझं झालं आहे. पण खरी समस्या अशी आहे की ही तुलना कधीच संपत नाही. आज तुम्ही तुमच्या गल्लीत सर्वात श्रीमंत असाल, पण शहरात कोणीतरी तुमच्यापेक्षा जास्त यशस्वी असेल. त्या शहरात सर्वात मोठं घर असलेल्या व्यक्तीच्या तुलनेत देशात कोणीतरी त्याहून मोठ्या घरात राहत असेल. आणि त्या देशातील सर्वात श्रीमंत व्यक्ती जरी असली तरी जगात कोणीतरी तिच्यापेक्षा जास्त श्रीमंत असेल. ही शिडी कधीच संपत नाही आणि म्हणूनच ही एक अशी स्पर्धा आहे जिथे कोणीच अंतिम विजय मिळवू शकत नाही. हर्षद मेहताकडे सर्व काही होतं, पैसा, प्रसिद्धी, सत्ता, पण त्याला इतरांपेक्षा जास्त मिळवायचं होतं. ज्या ठिकाणी तो कायदेशीररित्या संपत्ती कमावू शकला असता तिथे त्याने शॉर्टकट घेतला, घोटाळे केले आणि शेवटी सर्व काही गमावलं. जर त्याने सामाजिक तुलना केलीच नसती आणि समाधान मानलं असतं तर तो आजही एक यशस्वी व्यावसायिक म्हणून ओळखला गेला असता. आता हेच पहा, सम्राट अशोकाने संपूर्ण भारत जिंकला, अनेक लढाया जिंकल्या, अगणित राज्यांवर आपला ताबा मिळवला, पण कळत न कळत तो एका न संपणाऱ्या स्पर्धेत अडकला होता. आणखी किती जिंकायचं? शेवटी हजारो सैनिकांच्या मृत्यूने त्याच्या डोळ्यात अंधार केला. शेवटी त्याला समजलं, सत्तेच्या आणि तुलनेच्या खेळाला काहीच अर्थ नाही. त्याने युद्ध थांबवलं, बुद्ध धर्म स्वीकारला आणि आयुष्य शांतीसाठी अर्पण केलं. तुलनेच्या स्पर्धेत उतरणं म्हणजे स्वतःवरच अन्याय केल्यासारखं आहे.
काही लोक कोट्यावधी रुपये कमवतात, पण तरीही समाधानी नसतात. काही सेलिब्रिटी केवळ इतरांपेक्षा जास्त प्रसिद्ध होण्यासाठी मानसिक तणावात जातात. काही व्यावसायिक अनावश्यक जोखीम घेतात, फक्त इतरांपेक्षा वर जाण्यासाठी. पण हे सर्व करत असताना ते स्वतःचं आरोग्य, नाती, मानसिक शांतता आणि आयुष्याची खरी किंमत विसरतात. सर्वात मोठा आणि कठीण पण सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे तुमच्याकडं असलेलं पुरेसं आहे हे स्वीकारा, जरी ते इतरांपेक्षा कमी असलं तरीही. तुम्ही तुमच्या गरजा भागवू शकत असाल, कुटुंबासोबत आनंदात असाल, मानसिकदृष्ट्या शांत असाल, तर त्याहून मोठं दुसरं यश कोणतं? जगात अशी अनेक श्रीमंत माणसं आहेत ज्यांच्याकडे कोट्यावधीची संपत्ती आहे, पण आनंद नाही, समाधान नाही, नाती नाही. श्रीमंतीपेक्षा समाधान मोठं असतं, कारण पैसा संपला तरी तुम्ही टिकू शकता, पण समाधान हरवलं तर तुम्ही संपता. म्हणूनच स्वतःच्या गरजा आणि आनंद ओळखा. तुम्हाला आयुष्यात काय पाहिजे ते ठरवा. पुरेसं म्हणायला शिका. तुम्हाला हवं ते मिळाल्यावर समाधान मानायला शिका. इतरांशी नव्हे, स्वतःशी तुलना करा. कालच्या तुमच्यापेक्षा आजचे तुम्ही किती चांगले आहात ते पहा. सामाजिक तुलना ही अशी एक शर्यत आहे जिथे शेवट नाही, कारण कोणीतरी तुमच्यापेक्षा नेहमी पुढे असणार आहे. खरं यश तुलनेत नाही, तर समाधानात आहे. तुलनेच्या खेळात कधीही विजय मिळत नाही, कारण त्याला अंतच नाही. म्हणूनच या स्पर्धेत भाग घेण्याऐवजी समाधानी राहणं शिकलं तरच आपण खऱ्या अर्थाने जिंकू शकतो. आज तुम्हाला नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. आपण सगळेच शिकतोय, चुका करत, समजत आणि वाढत. आणि हेच शिकणं आयुष्याला अर्थ देतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला आणखीनच चांगले काम करण्याची प्रेरणा देत राहते. तुमचं हे एक बटन दाबणं माझ्यासाठी केवळ सबस्क्रिप्शन नाही, तर तुमच्या विश्वासाचं, प्रेमाचं आणि एकत्र वाढण्याचं आश्वासन आहे. पुन्हा भेटूच एका नव्या गोष्टीसोबत, नव्या भावनांसोबत. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, शिकणं म्हणजेच खऱ्या अर्थानं आयुष्य कमावणं. तुमचे मनापासून धन्यवाद.